नमस्कार. महत्त्वाची माहिती शक्तीपीठ महामार्गाची, शक्तीपीठ महामार्ग नुकसान भरपाईची महत्त्वाची माहिती ही समोर आलेली आहे. अत्यंत छोटासा व्हिडिओ आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जाणून घ्या नेमकी आता ही नुकसान भरपाई किती मिळणार आहे, कोणाला जास्त आहे तर कोणासाठी कमीही देखील ही नुकसान भरपाई आता मिळणार आहे, कशा प्रकारे ती मिळणार आहे सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाचं म्हणजे आपला या शक्तीपीठ महामार्गाला समर्थन आहे का विरोध आहे ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर मग चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणी विरोधात संघटना आणि स्थानिक नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली असताना जिल्हा प्रशासनाने मोजणीचा मोठा टप्पा पूर्ण केला आहे. आटपाडी तालुक्यातील शेटफळे तसेच तासगाव तालुक्यातील सावळज, सावर्डी या तीन गावातील शंभर टक्के जमिनीची मोजणी ही पूर्ण केलेली आहे. जिल्ह्यातील पंच्याहत्तर गटातील एकशे बावन्न हेक्टर जमिनीची मोजणी शेतकऱ्यांच्या सहमतीने पार पाडली आहे. अठरा गावांतील जमिनीच्या एक हजार तीनशे चाळीस गटामधून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता नेमकी पैसे हे या शक्तीपीठ महामार्ग जी नुकसान भरपाई आहे ती किती मिळणार आहे, तर ती अशी मिळणार आहे. शक्तीपीठ महामार्गात जमिनी जाणाऱ्या शेतकऱ्यांना दोन प्रकारची नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. सहमतीने जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना तीन वर्षातील खरेदी आणि रेडिकेटर यापैकी जी सर्वाधिक रक्कम असेल त्याच्या त्याच्या पाचपट भरपाई ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर दुसरी मदत म्हणजे शेतकऱ्यांनी सहमतीने जर जमीन दिली नाही तर तेथील शेतकऱ्यांना चारपट भरपाई दिली जाईल अशी माहिती प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी दिली. शक्तीपीठ महामार्गात जाणाऱ्या जमीन आणि शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे कार्यशाळा शासनामार्फत या कार्यशाळेत शक्तीपीठ महामार्ग ज्या जिल्ह्यातून जाणार आहे तेथील जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, भूसंपादन अधिकारी जाणार आहे. या कार्यशाळेत शक्तीपीठ महामार्गाची दिशा ही आता निश्चित होणार आहे. धन्यवाद.